श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आपल्या पित्राच्या संपूर्ण स्वयंपाक या पार्ट थ्रीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. Sarika's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर ही आपल्याला संपूर्ण थाळी आज कंप्लीट करायची आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपली मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपली खीर रेडी आहे. आता तिथून पुढचा स्वयंपाक राहिलेला होता, तो आपण आता करूया. आपण जी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजत घातलेले होते, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. मी यामध्ये तुमची त्याला लिंक देऊन मी त्या व्हिडिओची तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता. तर ती मी छान डाळ बारीक करून घेतलेली आहे, असं हे घट्ट बॅटर करून घेतलेलं आहे. आणि जे वाटण केलं होतं आपण, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, ते वाटण मी आता यामध्ये घालून घेतलेलं आहे. मी तीन गोष्टींसाठी केलं होतं ते, थापेवड्यांसाठी, उडद्याच्या वड्यांसाठी आणि भज्याच्या पिठांसाठी. सो उडदाच्या वड्यांमध्ये मी ते बॅ मीठ मिरची टाकून घेतलेली आहे आणि भज्यांच्या पिठामध्ये सुद्धा ती मी वाटलेलं वाटण, हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. तर उडदाच्या वड्यांचं बॅटर छान फेटलं की वडे मस्त हलके फुलके होतात. तर आपल्याला जे भज्यासारखे लागतात एकदम गोल गोल किंवा दहीवड्यांसाठी आपण बनवतो, मी तसे वडे तळले होते, कारण माझ्याकडून एक व्हिडिओ डिलीट झालेला आहे, त्यासाठी मी तुम्हाला तुमची क्षमा मागते खरं तर, पण एवढ्या गडबडीत माझ्याकडून हे झालं आहे. सो तळण्याचा व्हिडिओ माझ्याकडून डि डिलीट झालेला आहे, भजे आणि वडे तळण्याचा आणि कुरडे पापडी तळण्याचा. सो तो मी तुम्ही आता हे भज्याचं पीठ मी कालून झालं आहे, उडदाच्या वड्यांचंही पीठ कालून झालं आहे आणि ते तळलेला व्हिडिओ डिलीट झाल्यामुळे ते याच्यामध्ये येत नाही आहे. सो आपण त्याच तेलामध्ये आता अळूवड्या चांगल्या डीप फ्राय करून घेऊया. तुम्ही त्याला शालो फ्रायसुद्धा करू शकता, तव्यावर थोडं तेल टाकून त्याला दोन्ही बाजूने छान लालसर भाजून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट भज्यासारख्या तळले आहेत. खूप छान आणि कुरकुरीत लागतात ह्या अळूवड्या. तुम्हाला याची सेपरेट रेसिपी मी नक्की टाकेन. हे पहा, तेलात बसतील तेवढ्याशा वड्या टाकून घ्यायच्या. काही सुट्ट्या होतात तरी पण त्या छान कुरकुरीत होतात, त्याच्यामुळे छान लागतात खायला. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला अळूच्या वड्या तळायच्या आहेत. असा कलर आला की वड्या काढून घ्यायच्यात. पाहू शकता अजून नाही आला आहे. हे आहे आपली अळूवडे. एकदा तळणं झालं की आपला फक्त पोळ्या राहिलेल्या आहेत आता. हे पहा, आपली वडी पूर्णपणे रेडी आहे तळून. आता तर या वड्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. सर्व वड्या काढून घेतल्या की आता पोळ्यांची तयारी करायची आपल्याला.
खूप सुंदर दिसत आहेत ना, मस्त, आणि खायलाही तशा छान लागतात अगदी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून कुठून बघता हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठे कुठे बघितले जात आहेत, कसा वाटतोय तुम्हाला माझा व्हिडिओ, तुमच्यासाठी हेल्पफुल आहे का हेही मला कमेंटमध्ये सांगा. आता आपली पोळ्यांची तयारी चालू आहे. आपण जे पीठ मगाशी मळून ठेवलेलं होतं ते आता छान पुन्हा एकदा तेल लावून मळून घेतलं आहे मी पोळपाटावर. आणि छान आता घडीच्या पोळ्या करते मी, छान लागतात आणि मस्त फुगतात या पोळ्या. त्याचाही व्हिडिओ मी टाकलेला होता माझ्या चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, एकदा शेअर करा माझ्या चॅनल व्हिडिओला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनाही माझी विनंती आहे, मला सपोर्ट करा. माझं चॅनल मॉनिटायझेशन होण्यासाठी व्ह्यू आणि सबस्क्रायबर्सची गरज आहे. सो प्लीज माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझी विनंती आहे की त्यांनी मला सपोर्ट करा. सो आपली पोळी रेडी आहे, पोळी भाजून झाली आहे एक, तर दुसरी पोळी रेडी आहे. या स्पीडने पोळ्या लाटल्या की पोळ्या पटकन होतात, तुम्ही बघू शकता. आणि पोळी अगदी त्रिकोणी घडीची पोळी अगदी गोल गरगरीत आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सो आपल्या मी पाच पोळ्या आधी रेडी करून घेतल्यात नैवेद्याच्या. आपल्याला पाच पोळ्या लागतात, एक गाईचा नैवेद्य भरावा लागतो आणि एक कावळ्यासाठी नैवेद्य भरावा लागतो आणि अडीच अडीच पोळ्यांचा हा नैवेद्य भरतात. पण माझ्या सासूबाई नैवेद्य भरतायत. हे पहा, अडीच अडीच पोळी घेतली आहे. हा आपला तयार झालेला पित्राचा संपूर्ण स्वयंपाक, अगदी थापेवड्या, वरण, आमटी, अळूवडी, उडदाचे वडे, भजी, ही आहे खीर जी पित्राचं म्हणजे मेन आहे, भात, कुरडई पापड्या तळलेल्या, ह्या सर्व सकाळी भ केलेल्या भाज्या आहेत. सहा वाजता जो स्वयंपाक करायला लागलो होतो तो पावणे अकरा ते अकरा वाजेपर्यंत आपला संपूर्ण स्वयंपाक करून नैवेद्यही रेडी आहे. मी नैवेद्य भरते आहे. छोट्या वाटीमध्ये मी मस्त भात असा दाबून घेतला होता, छान दिसावा तो मस्त त्याच्यावर. पाहू शकता मी दोन्ही नैवेद्य बरोबरच भरती आहे. आता एवढा जो आपण घाट घातलेला आहे सगळ्या स्वयंपाकाचा, त्यामुळे आठवणीने या नैवेद्यासाठीच हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे आठवणीने सर्व भाज्या, सर्व जे काही केलेलं आहे आपण आज ते व्यवस्थित भरायचं आहे त्याच्यावर. तर भात झाला आहे, सर्व भाज्या भरून झालेल्या आहेत, भेंडी, गवार, कारलं, डांगर आणि तुम्ही बघू शकता थापेवड्या, भजी, उडदाचा वडा आहे, अळूवडी आहे.
सो किती जिन्नस झालेत आपल्यास तुम्ही मोजून पहा. वरणावर मी भात घातलाय, सॉरी भातावर मी वरण घातलंय, गोंधळ उडून जातो. तर एका साईडला आमटी आणि एका साईडला कढी, या प्रकारे मी भातावर या भाज्या भरलेल्या आहेत. आणि मेन राहिलेली आहे आपली आता खीर. त्याच्यावर अगोदर तूप घालून घेऊया वरण भातावर, खिरीवर. हे पहा, आपण खीरही वाढून झाली आहे आणि हे आहे तूप. आपला कुरडई पापडी राहिली आता फक्त. तर नागलीच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या, उडदाचे पापड आणि कुरडया हे सर्व आपण आपल्या घरीच केलेलं आहे. माझ्या सासूबाई आणि आम्ही सर्व मिळून हे करतो घरीच. तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर तीही सांगा. तोपर्यंत आमचे गुरुजी इकडे आले होते आणि आमचे मामा पूजा करतायत. गुरुजींसाठी काढलेला हा शिधा आहे. शिध्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, मीठ, मिरची, डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, दक्षिणा आहे, तूप आहे, तुम्ही बघू शकता. आणि पूजा संपन्न झालेली आहे आणि त्यानंतर कावळ्याला नैवेद्य दाखवला आहे आमच्या मामांनी. पण मी जरा लेट आले थोडीशी, तोपर्यंत कावळ्याने घास घेतलेला होता आणि मस्त पाणी पितोय. माझी चाहूल लागल्यावर तो उडून गेलाय लगेच. सो असा माझा नैवेद्य पूर्ण झालेला आहे. आता उपवास करू जेव जेवतो आपल्याकडे, त्याच्यासाठी आपल्याला हे ताट करायचं आहे. तो मीठ, लिंबू आणि आपण केलेले सर्व पदार्थ, हे पहा, खीर, कढी, रशी, सर्व काही व्यवस्थित ताटामध्ये आपल्याला छान मांडून घ्यायचं आहे. सो आपला पित्राचा हा पूर्ण स्वयंपाक नैवेद्य रेडी आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझे तीनही पार्ट तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला हेल्पफुल झाले की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हेही मला सांगा. तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्येही तुम्हाला जे कमेंट तुम्हाला जे माझ्या व्हिडिओबद्दल वाटत आहेत त्या मला नक्की सांगा. Sarika's Kitchenमध्ये तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच आपली कृपा राहू द्या आणि मला सपोर्ट करा. आपलं पूर्ण ताट भात तुम्ही किती सुंदर दिसतंय आता.
खूप छान वाटतंय ना? सकाळपासूनचा आपला पूर्ण केलेला हा स्वयंपाक, अगदी ताट किती सुंदर वाटतंय. सो तुम्हालाही आवडलं का मला नक्की सांगा हां. मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहते आहे. आणि प्लीज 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 माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.